महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या चेहऱ्यांना आपल्या भेटीसाठी आणतोय. आज टू the पॉईंटमध्ये आम्ही आलो आहोत नागपूरला आणि आपल्यासोबत आहेत भाजपाचे वरिष्ठ नेते, केंद्रीय मंत्री Nitinji Gadkari. नितीनजी, खूप खूप स्वागत आहे टू the पॉईंटमध्ये आपलं. गेल्या निवडणुकांमध्ये आपली भेट झाली होती, चित्र खूप आता बदलल्यासारखं असं अनेकांना वाटतंय. तुम्हाला असं वाटतं? तुम्ही आज खूप प्रचारसभा करतायत, ग्राउंडवरती लोकसभेच्या निवडणुकांनंतर विधानसभेमध्ये काय बदललं आहे?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने मतदारांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला आणि विशेषतः त्यांचा उद्देश हा होता की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर भाजपला 400 जागा मिळाल्या तर बदलून टाकतील. पण ते सगळं खोटं आहे, हे आता इलेक्शन नंतर लोकांच्या लक्षात आलं. त्यामुळे आता दलित आणि मुस्लिमांच्या मनात भीती किंवा त्यांच्या मनात द्वेष निर्माण करून विष कालवण्याचं काम ज्याच्यावर काँग्रेस पक्षाचं राजकारण होतं, ते आता यावेळी तरी याच्यात यशस्वी होणार नाही आणि त्यामुळे नक्कीच यावेळी लोकांना सत्य समजल्यामुळे त्यांचं समर्थन मिळेल असा मला विश्वास आहे.
नितीनजी, लोकसभा निवडणुकांच्या वेळेस शेतकऱ्यांचा मुद्दा खूप महत्त्वाचा होता, म्हणजे संविधानाचा मुद्दा होता, शेतकऱ्यांचा मुद्दा होता. विशेष करून एक असे काही मतदारसंघ होते ज्याच्यामध्ये कांदा हा विषय तेव्हा खूप चालला होता. आम्ही आता ग्राउंडवरती फिरताना एक गोष्ट लक्षात येते की यावेळेस तसा मराठवाडा आणि विदर्भामध्ये सोयाबीनचा मुद्दा खूप तापलेला आहे. तिथे शेतकऱ्यांचा तिथे प्रचंड संताप दिसून येतो. तुम्हाला वाटतं जसा कांदा तेव्हा लोकसभेमध्ये राग त्याचा व्यक्त झाला, विधानसभेलाही तो फॅक्टर असेल?
कसं आहे, प्रत्येक पिकाची एक सायकल असते. पहिले साखर आपल्याकडे सरप्लस होती. मागच्या वर्षी आपण कॉर्न म्हणजे मक्यापासून इथेनॉल सुरू केला, त्यावेळी 1200 रुपये क्विंटल भाव होता.
मका.
यावर्षी 2400 रुपये क्विंटल आहे. पूर्ण महाराष्ट्रासारख्या राज्यातली सगळी साखर कारखानदारी जर आम्ही इथेनॉल नसतं आणलं तर उद्ध्वस्त झाली असते. त्यामुळे काही पिकांमध्ये नेहमी हे एक चेंज अशा प्रकारची ही एक अप्स अँड डाऊन्सची प्रक्रिया असतेच. विशेषतः कापूस आणि सोयाबीनमध्ये सध्या भाव कमी आहे, पण शरद जोशी शेतकरी संघटनेचे नेते नेहमी असं म्हणायचे की आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. सोयाबीनचा भाव अर्जेंटिनात ठरतो, साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो आणि मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो. आणि वर्ल्डमध्ये जे वर्ल्ड एक्सचेंजमध्ये जे भाव असतात त्याच्या आधारावर सगळ्या देशात, जगात ते चालतं. त्यामुळे क्रॉप पॅटर्न बदलवणं, जे सरप्लस आहे ते न लावणं आणि ज्याची मागणी जास्त ते लावणं. आता तुरीचे विशेषतः डाल बिया याचं शॉर्टेज आहे, त्याला भाव चांगले आहेत. तर हे थोडंसं शेतकऱ्यांमध्ये तेलबिया, दालबियाबद्दलची जागरूकता निर्माण करणं आणि त्यात इंटरनॅशनल प्राईसच्या हिशोबाने त्याची रचना करणं हा प्रयत्न आम्ही भारत सरकारतर्फे करतो आहे आणि त्याच्यात यशही येईल. पण मधल्या काळात यावेळी सोयाबीन आणि कापूस यांच्या भावाबद्दल थोडीशी अडचण आहे, पण यावेळी आमच्या सरकारने घोषित केला की आम्ही 6,000 रुपये भाव सोयाबीनला देऊ आणि तेवढे गॅप जे असेल ते पैसे आम्ही शेतकऱ्यांना देऊ म्हणून.
पण मग शेतकऱ्यांचा हा राग व्यक्त होईल मतांमध्ये तुम्हाला वाटतं, जसं कांद्याचं झालं?
कसं आहे, प्रत्येक याच्यात अप्स अँड डाऊन्स असतात. मला नाही वाटत, कारण यात त्याच्यात विशेषतः सोयाबीन कापूस जरी नसलं तरी आज शेतकऱ्यांना वीज मिळते आहे, सोलर पंप आहे, विजेची बिलं माफ झाली आहे. दुसरं, महाराष्ट्रामध्ये सिंचनाच्या सुविधा वाढल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये भारत सरकारच्या निरनिराळ्या योजनांमुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदाही मिळालेला आहे. त्यामुळे एखाद्या ठिकाणी थोडीशी अडचण असेल तरी बाकी सगळ्या ठिकाणी जो फायदा होईल त्यातून ओव्हरऑल शेतकऱ्यांना हे लक्षात आलं आहे की आपलं भविष्य बदलवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, NDAमध्ये आहे आणि नक्कीच त्याचा फायदा होईल.
दुसरीकडे एक फ्रीबीजचं ना खूप आपल्याला चित्र, म्हणजे लाडकी बहीण योजना झाली, सरकारने ती आणली, त्याच्याबद्दल ती गेम चेंजर वगैरे असं म्हटलं जातं आणि अनेक ठिकाणी ती योजना यशस्वीरित्या दिसते, त्याचा आम्हाला इम्पॅक्ट ग्राउंडवरती काही ठिकाणी दिसतो. पण एक आता तुम्ही घोषणा करता, सत्ताधारी पक्ष जाहीरनाम्यामध्ये की आम्ही 1500चे 2100 करू, दुसरीकडे विरोधातले महाविकास आघाडी म्हणते आम्ही 3000 करू. हे फ्रीबीजचं मॉडेल किती परवडणार आहे नितीनजी इकॉनॉमीला?
हे शेवटी जनतेच्या हातात असतं. जनताला जे पाहिजे असतं ते नेते जाहीर करत असतात. ज्या दिवशी जनता या बाबतीत आपले मतं परखडपणे मांडेल आणि निर्णय घेईल त्यावेळी स्वाभाविकपणे बदल होईल. आज स्थिती अशी आहे की सगळ्या राज्यात सगळ्या पक्षांमध्ये हे इंडिव्हिज्युअल बेनिफिट पॉलिटिक्स याला महत्त्व आलेलं आहे, त्याला कोणीच अपवाद नाही. म्हणजे काँग्रेसचं कर्नाटकमध्ये सरकार आलं त्याच्या आधी त्यांनी त्याच घोषणा केल्या, त्यामुळे ऑब्व्हियस आहे आता.
पण मागे तुम्ही म्हणाल की इकॉनॉमीला हे परवडणार आहे का या गोष्टीत?
असा पहिले निवडणूक जिंकण्याचा विचार सगळेजण करतात, इकॉनॉमीचा विषय नंतर निवडून आल्यानंतर बघू काय करायचं. असा
पण ओव्हरऑल लॉंगर टर्ममध्ये हे तुम्हाला वाटतं, कारण महाराष्ट्राचं 6.5 लाख कोटीचं बजेट आउटले, 3.5 कोटी तुमचे पगारात जातात.
आता यावेळी निवडणूक कशी जिंकता येईल हा प्रायोरिटीचा प्रश्न आहे.
तुम्हाला असं वाटतं की हा फक्त निवडणुकीपुरता मुद्दा आहे? कारण असा आरोप विरोधकांकडनं केला जातो.
असं प्रत्येकच निवडणुकीकरता सगळेच पक्ष निर्णय घोषणा ज्या करतात ते काही सेवाभावातून किंवा काही संतांची सेवा करायची, देशाची सेवा करायची म्हणून थोडे बोलतात. निवडणुकीच्या ह्याच्यात मतं जास्त मिळाले पाहिजे, आपण निवडून आलो पाहिजे, हाच एकमात्र कार्यक्रम आहे एकलमी. त्यात सगळे प्रयत्न करतात.
पण तुम्हाला पण हा महाविकास आघाडीचा खूप, कारण भिस्त या योजनेवरती आहे या निवडणुकीत महिला मतदारांवरती.
असं आहे की जनतेने ठरवलं पाहिजे की लॉंग टर्म समाजाचं आणि देशाचं हित कशात आहे, आणि जनता ज्यावेळी फर्म स्टँड घेते त्यावेळी नेते त्याप्रमाणे बदलतात.
प्रचाराच्या मुद्द्यावर तुम्ही फिरतात, तुम्ही जेव्हा जातात, मी तुमची भाषणं काही बघतोय गेल्या काही दिवसांत. तुमचा आमचा फोकस आम्ही तुमच्या भाषणामध्ये बघतो, तुम्ही कामं, रस्ते, विकासाच्या बद्दल बोलतात, पण दुर्दैवाने तो इतर प्रचारामध्ये दिसत नाही. इतर वेळेसही अजूनही महाराष्ट्राचं राजकारणमध्ये, म्हणजे तुम्ही तर आता दिल्लीत आहात, पण तुम्ही वरतून तुमचं लक्ष नक्कीच असेल, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 5 वर्षांमध्ये खूप बदललं आहे. राज ठाकरे परवा आमच्या मुलाखतीत म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला, विकासाचे मुद्दे येत नाहीत, गद्दार, खोके, अमुक तमुक किंवा यात सगळ्या मुद्द्यांवरती जास्ती चर्चा आपल्याला होताना दिसते. विकासाचा मुद्दा कुठेतरी बाहेर पडतो याची खंत वाटते Nitin Gadkari.
एकंदरीत राजकारणामध्ये डिटोरेशन आहे आणि डिटोरेशन आहे सगळ्याच ठिकाणी आहे, कोणी त्याला अपवाद नाही. मुळामध्ये मूल्याधिष्ठित राजकारण आणि विचाराधिष्ठित राजकारण आणि लोकतंत्र असेल, समाजवाद असेल, सर्वधर्म समभाव असेल, याच्याबद्दलची आस्था आणि जातीयता आणि सांप्रदायिकता मुक्त विचार ही खरं म्हणजे देशाची, समाजाची गरज आहे. पण दुर्दैवाने निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये काय केलं म्हणजे आपण जिंकून येऊ आणि लोक त्याला रिस्पॉन्स देतात, त्याच्यामुळे त्याचा तो परिणाम आहे. खरं म्हणजे राजकारणामध्ये गुणात्मक परिवर्तन होण्याची गरज आहे. आज विचार भिन्नतेपेक्षा विचार शून्यता ही समस्या आहे. पण याकरता सर्वदूर सर्व पक्षामध्ये जर लोकतंत्र मजबूत करायचं असेल आणि लोकतंत्रामध्ये गुणात्मक परिवर्तन करायचं असेल तर सिद्धांताच्या आणि विचाराच्या आधारावर जेव्हा पक्ष चालतील तेव्हा काही प्रमाणात ती परिस्थिती बदलेल. आणीबाणीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात मोहन धारिया, म्हणजे अण्णांना मी जवळून ओळखतो, त्यावेळी त्यांनी त्या वातावरणात इंदिराजींच्या विरुद्ध भूमिका घेतली, चंद्रशेखर यांनी घेतली की नाही आम्हाला इमर्जन्सी नाही पटली. खरं म्हणजे हे जे वैचारिकदृष्ट्या काम करणारं जे नेतृत्व होतं ही आपल्या लोकशाहीची सगळ्यात मोठी ताकद होती. पण आता आम्ही सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा लोकशाहीमध्ये गुणात्मक परिवर्तन करण्याची जबाबदारी सर्व पक्षांची आहे आणि सगळ्यांनी आपले चाल चलन व्यवहार आणि चरित्रातून ते गुणात्मक परिवर्तन करण्याकरता प्रयत्न करण्यामध्येच देशाचं हित आहे.
भाजपचा उल्लेख केला, सैद्धांतिक राजकारणाचा भाजपचा उल्लेख केला, पण भाजपसोबत आज सत्तेमध्ये राष्ट्रवादी खूप आरोप होतो तुमच्या पक्षावरती की तुम्ही पण, आणि जसं शिवसेनेवरती आरोप केला की शिवसेना काँग्रेससोबत गेली, विचारांची तडजोड केली, तसाच आरोप भाजपवरती होतो की तुम्ही राष्ट्रवादीसोबत गेला.
असं आहे पॉलिटिक्समध्ये सध्या असं आहे, anything can happen in politics, love and war असं आहे, अँड क्रिकेट. <laughs> काय आहे की अनप्रिडिक्टेबल आहे सगळं. आणि मी तुम्हाला एक सांगतो, शेवटी लोकच निर्णय करू शकतात, समाज निर्णय करू शकतो. ज्यावेळी दारूबंदीची गोष्ट आली आणि समाज पूर्ण एका बाजूला उभा राहिला की नाही आमच्या गावात आम्ही दारूचं दुकान नाही चालू देणार, बंद झालं दुकान.
शेवटी समाजामधून या सगळ्या बाबतीतची प्रतिक्रिया आली पाहिजे. आणि जेव्हा राजकीय पक्षाच्या लोकांना लक्षात येतं की आपण जे जे केलं ते हे लोकांना आवडलं, हे लोकांना आवडलं नाही, मग त्यांना माहिती आहे जे आवडलं नाही ते ते करत नाही. पण आवडलं नाही याची प्रतिक्रिया जनतेतून निघते तेव्हा बदल होतो. पण काही केलं तुम्ही तरी लोक तुम्हाला निवडून द्या, त्यामुळे आम्ही काही केलं तरी निवडून द्या अशी भावना असते. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी म्हणतात या लाँग टर्म लोकशाहीच्या हितामध्ये आहे, पण दुर्भाग्याने जनतेने या बाबतीत चुजी होणं आणि अशा प्रकारच्या योग्य गोष्टीच्या मागे उभं राहणं आणि अयोग्य व्यक्ती वस्तू ज्या गोष्टी आहेत त्याचा विरोध करणं हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हे शक्य नाही.
पण याचा निकाल लोकसभेमध्ये दिसला. तुम्ही म्हणतायत लोकांचा जो राग असतो, अँगर असतो, लोक आहेत, हे जे काय घडलं.
काय नाही, लोकसभेमध्ये असं आहे की गेल्या 60 वर्षात जे काँग्रेस पक्षाने काम नाही केलं ते 10 वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने काम केलं. हा देश बदलला. मुळामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आपला विचार मांडायचा अधिकार आहे. पण मी जसं मगाशी सांगितलं की आम्ही संविधान बदलवणारच नाही, पण असा दुष्प्रचार केला गेला, मुसलमानांच्या मनात भय निर्माण केलं. मला एक सांगा, भारत सरकारच्या 67 योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, आयुष्य योजना आहे, महाराष्ट्र सरकारच्या योजना आहे, लाडकी बहीण योजना, कुठेतरी लिहिलं आहे का की दलित आणि मुसलमानांनी या योजनेत अप्लाय करता कामा नये? असं लिहिलं आहे कुठे? सगळ्यांना फायदा मिळाला. सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास सबका विश्वास या आधारावर काम झालं. आम्ही तर जात पंथ धर्म भाषा कोणाला डिस्क्रिमिनेट केलं नाही. हां, इंटरनल सिक्युरिटी आणि एक्सटर्नल सिक्युरिटी आमची कटिबद्धता आहे. आतंकवादांपासून नक्षलवादांपासून देशाला धोका आहे, त्यांचा विरोध केला पाहिजे, ही आमची खंबीर भूमिका आहे.
तुम्ही सबका साथ सबका विकास म्हणतात, पण या निवडणुकामध्ये आम्ही नारे बघतोय, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे सेफ रहेंगे वगैरे. तर पुन्हा
हे काय आहे की असं या नाऱ्यावर तितकं जास्त तुम्ही विचारता किंवा तुम्ही प्रश्न विचारता मुद्दा म्हणून त्या लोक उत्तर देतात, ते एक इश्यू बनत जातो. खरं म्हणजे तुम्ही हाच मुद्दा का पकडला? कारण आता काय झालं, जसं राजकारणातच आहे तसं पत्रकारितेमध्येही काय हिताचं आणि काय हिताचं नाही याचा विचार नाही का, काय चालणार आहे, कशाला TRP मिळणार आहे, हे लावा आपण मध्ये.
नाही, पण नाही नाही, पण हा मुद्दा निवडणुकाच्या तोंडावरती तुम्हाला वाटत नाही, तुम्हीच मगाशी म्हणालात की पोलरायझेशनचा मुद्दा येतो किंवा सलोखा वगैरे, निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा मुद्दा येतो म्हणजे तुमच्या पक्षाचे घटक पक्ष अजित पवारच म्हणतात की महाराष्ट्रात असं चालणार नाही, बटेंगे तो कटेंगे.
तसं अच्छा, बटेंगे तो कटेंगे म्हणजे सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे, हा युनायटेड भारत झाला पाहिजे. जात पंथ धर्म भाषा मिळून सगळा भारत एक झाला तर पाकिस्तानच्या आतंकवाद्यांशी लढता येईल. घुसखोरीला थांबवलं पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून. पहिली गोष्ट तुम्हाला कुठे सगळं चुकतं, सेक्युलर शब्दाचा अर्थ धर्मनिरपेक्षता नाही आहे इंग्लिश डिक्शनरीमध्ये, तो अर्थ आहे सर्व धर्म समभाव.
आपण काय करतो, आपल्या सगळ्यांचे माइंड सेटअप थोडा चुकीच्या ह्याच्यावर बेस झालेले आहेत. या देशामध्ये हिंदू मंदिरात जाणाराच हिंदू नाही आहे. आमचं म्हणणं आहे हिंदुत्व हेच भारतीयत्व आहे आणि भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व आहे. आता आपला मुसलमान जेव्हा मक्केला जातो तेव्हा काय म्हणतात, हिंदू मुसलमान आहे, हिंदी हिंदू असा उल्लेख करतात. याचा अर्थ या देशात कोणी मुसलमान असेल त्याला मस्जिदीत जायचा अधिकार आहे, ख्रिश्चन असेल त्याला चर्चमध्ये जायचं असला, हा बौद्ध असेल बौद्ध विहारात जाईल, शीख असेल गुरुद्वारात जाईल, हिंदू असेल मंदिरात जाईल, पण शेवटी सगळे भारतीय आहेत. आणि भारताची संस्कृती इतिहास म्हणजे हिंदू संस्कृती आणि इतिहास आहे. आणि म्हणून हिंदुत्व हे वे ऑफ लाईफ हा त्याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने सांगितला. आणि हिंदू म्हणजे सिंधूपासून आलेले सगळे लोक हिंदू हा त्याचा अर्थ होता. आपल्या सगळ्यांच्या मनात बसला आहे की जो मंदिरात जातो तो हिंदू आणि हे जे बटेंगे तो कट हे जे आहे हे सगळं मुसलमानांच्या विरुद्ध आहे, अशी निगेटिव्ह मनात ऑलरेडी माइंडसेटअप असल्यामुळे आणि तो अर्थ काढून मग आपण तसा विचार करतो.
नाही, पण मग नितीनजी, परवा जाहिरात येते एक पेपरामध्ये, त्याच्यामध्ये सगळ्या धर्माच्या टोप्या आहेत, सगळ्या जात पंथाच्या टोप्या आहेत, फक्त एक मुस्लिम टोपी त्याच्यात दिसत नाहीत. एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
मी जात ती ॲडव्हर्टाइजमेंट नाही पाहिली कुठे, पण आम्हाला अभिप्रेत आहे की सगळे आपण एक आहोत, भारतीय आहोत, हीच आमची.
पण त्यात मुस्लिम म्हणजे त्यात जाणीवपूर्वक एक्सक्लुजन केल्या गेल्यासारखी एक भावना तयार होते.
मला काही माहिती नाही, ती जाहिरात पाहिलीच नाही मी. सध्या निवडणूक प्रचारात असल्यामुळे माझ्या नजरेत बघण्यात नाही.
महाराष्ट्रात तुमचं काय, तुम्ही यावेळेस माझ्या 70 सभा घेतात तुम्ही नितीनजी यावेळेस महाराष्ट्रात?
आता जेवढी आहे तेवढा करायचा प्रयत्न करतो, पण अनेक लोक नाराज झाले कारण मी आता शेवटी मर्यादा आहे. आता एकेका दिवशी 8-8 सभा होतात, जेवढं जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो.
आम्ही एक बघतो की निवडणुकीच्या धुराळ्यामध्ये, म्हणजे ते तुम्ही कदाचित नोट केलं असेल, निवडणुकीच्या धुराळ्यामध्ये खूप या टीका एकमेकावरती केली जाते, हल्ले प्रतिहल्ले होत असतात, पण नितीनजींवरती कोणी हल्ला करत नाही विरोधी पक्ष, उलट करताना ते बोलताना तुमच्याबद्दल चांगलंच बोलतात. हे काय मॅजिक आहे म्हणजे?
नाही, मॅजिक तर काही नाही, मी काही काही कुशल राजकारणी वगैरे अशी नाही आहे, मी तर सामान्य व्यक्ती म्हणून आहे. माझ्या सगळ्यांशी संबंध चांगले आहेत. मी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतो. ती दोन रेषा, एक आपली आणि दुसऱ्याची. आपली मोठी करायची तर दुसऱ्याची पुसण्याचं काम केलं तर आपली मोठी होते. तर मी पहिलं ठरवलं आपली मोठी करा, आपलं काम करा. दुसरं, आपला विचार काय, आपली भूमिका ती लोकांना सांगा. दुसऱ्याच्या भूमिकेवर जास्ती टीका करण्याचं काही गरज नाही. एखादा महत्त्वाचा मुद्दा असेल तर सांगता येईल. आणि तिसरं, निवडून आल्यानंतर तुम्ही पक्षाचे नाही आहात, तुम्ही त्या परिसराचे, त्या सगळ्या एरियाचे प्रतिनिधी आहात. योग्य काम सगळ्यांचं करायचं, चुकीचं काम आपल्याचही नाही करायचं. आलेल्या प्रत्येक माणसाशी चांगलं वागायचं.
आम्हाला अटल बिहारी वाजपेयींपासून शिकायला मिळालं. मी जॉर्ज फर्नांडिस आणि अटल बिहारी वाजपेयी या दोन नेत्यांना माझ्या आयुष्यात खूप मानतो. त्यामुळे मी तसंच वागतो आणि मला खरोखर नशीबवान आहे की मला विरोध करणाराही माणूस, म्हणजे जे माझ्या आमच्या पक्षाकडनं काँग्रेसकडनं उभा आहे, तर ते मला फोन करून मला आम्हाला तुम्हाला भेटायचं, आशीर्वाद घ्यायचा. अरे म्हटलं मी तुला कसा आशीर्वाद देऊ आणि मी कशी मदत करणार, मला तुमची मदतही नको काही नाही, पण आशीर्वाद घेण्याचा मला अधिकार आहे, मला एकदा तुमच्या पाया पडायचा. अनेक उमेदवार आले, भेटले, गेले. मी काही त्यांना मदत नाही करत, कारण मी माझ्या पक्षाशी बांधिलकी आहे. शेवटी आम्ही एकमेकाचे विरोधी आहोत, दुश्मन नाही आहोत. वैचारिक मतभिन्नता आहे, पण एकमेकाशी शत्रुत्व नाही आहे. हे समजून एकमेकाचे संबंध चांगले ठेवले तर मला असं वाटतं की राजकारण पुष्कळ चांगलं होईल.
पण हीच गोष्ट कमी झाली आजकाल. राजकीय शत्रुत्व व्यक्तिगत व्हायला लागलं गेल्या काही दिवसांमध्ये. शिव्या शाप एकमेकांना अगदी.
आता मी बाळासाहेब, आता शिवसेना उद्धव ठाकरे वेगळे आहेत, पण मी बाळासाहेबांना नेहमी चांगलंच बोलतो, कारण निवडणुकीच्या अलायन्सच्या आधारावर काही भूमिका होत नसतात. जो मोठा माणूस असतो तो मोठा माणूस असतो. त्यामुळे अनेक वेळा आपण थोडंसं संकुचित विचार करण्याची जी प्रवृत्ती आहे ती सोडली पाहिजे आणि राजकारणामध्ये मन मोठं ठेवून उदार अंतःकरणाने काम केलं पाहिजे. ही शिकवण आजपर्यंतच्या राजकारणात आपल्या सगळ्यांना मिळाली आहे.
तुमचे शरद, तुम्ही आता उल्लेख केला, तुमचे पवारांशी संबंध चांगले, ठाकरेंशी पण संबंध चांगले. एक असा ग्राउंडवरती एक चर्चा असते की जे त्यांच्या पक्षाबाबत झालं, दोन शकलं झाली, त्यांचं चिन्ह गेलं, पक्ष गेले, याची एक सिंपतीची लाट त्यांच्या बाजूने आहे. तुम्हाला असं वाटतं असं काय असेल?
कसं आहे, शेवटी निवडणुकीच्या निर्णयानंतर जर विजय मिळाला तर त्याचे अनेक कारणं लोक सांगत असतात की मी कसं केलं, आणि पराजय मिळालं तर सगळे चूप बसले असतात, कारण पराभव अनाथ असतो, विजयाचे बाब अनेक असतात. आता तुमचं कामच आहे 24 तास तुम्ही तर्क कुतर्क वितर्क याच्यावरच काम करता. हारले तर तुम्ही तुमची थेअरी मांडलेली तयार असते, जिंकले ती ठरलेली असते. असं आहे पॉलिटिक्समध्ये काही पक्का नाही. कोणी का जिंकला हे कळत नाही आणि का हरला हे कळत नाही. त्यामुळे लोकांच्या मनात कधी काय होईल. मी एक गमती, आमच्याकडे राजेसाहेब होते आमचे, ते भोसले, ते वॉर्डाची निवडणूक व्हायची, हा तिकडलाच आमच्या वॉर्डात. दरवेळेला राजेसाहेब जिंकायचे. ते पाणी यायचं रात्री 12 वाजता. ते एकदा आम्ही मी मिश्चिवसपणा केला की त्यांच्याकडे रात्री वाड्यात कुत्रे सोडून द्यायचे. तर आम्ही रात्री 12-1 वाजता मोर्चा काढला, लोक आतमध्ये घुसत होते. तो कुत्रा आला, तो एकाला चावला. झालं इलेक्शनमध्ये कुत्रा आणि हाच विषय झाला, पाणी राहिलं बाजूला, राजे हरले आणि आम्ही जिंकलो. त्यामुळे कोणत्या निवडणूक, आमचे ते वाशिममध्ये बाबासाहेब दाभेकर मोठे नेते होते, आता गेले तेव्हा.
ते गॉगल लावायचे. त्यांच्याविरुद्ध ते गुलाबराव गावंडे उभे होते. तर ते म्हणायचे की या गॉगलमधून माणूस पूर्ण नंगा दिसतो. तर ते जेव्हा जायचे तर महिला वगैरे फटाफटून दरवाजे खिडक्या बंद करायचे. आता ते निवडून आले गुलाबराव गावंडे, तर कुठं गॉगलच लागला. हा गॉगल म्हणे जर्मनीतून आणला. आता हे केव्हा कोणत्या विषयावर काय लोक बोलतील, काय करतील आणि काय परसेप्शन होईल परमेश्वरालाच माहीत आहे.
पण जेव्हा नितीनजी दिल्लीतून हे सगळं राजकारण बघतात तर तुम्ही कसं बघताय सगळं? दिल्लीतून तुमचा एक जो व्ह्यू आहे तो कसा आहे या सगळ्या राजकारणाबाबतचा?
मी आपलं काही बघत नाही. मला एकाने विचारलं, तुम्ही एवढं काम करता पण बिझी असता, तुम्ही रोज खूप विचार करत असाल, तुम्ही काय विचार करता? मी म्हणलं आज संध्याकाळी काय खायचं आणि उद्या नाश्त्यात काय करायचं. आज तुम्हाला मी डोसा खाऊ घातला. काल याच्यावर चर्चा होती की डोस्यामध्ये जे नारळाचं पाणी आहे त्याच्यात ते पीठ भिजवायचं, तो कसा होईल बघायचा.
अच्छा.
तर मी आपले इंटरेस्टचे विषय असतात त्याच्यावर आनंदात राहतो, आनंदात जगतो आणि आनंदात काम करतो.
पण महाराष्ट्रात कधी तुम्हाला असं वाटत नाही की बाबा यावं कधी? तुम्हाला खूप वेळा विचारला गेला प्रश्न, तुम्हाला असं वाटत नाही की महाराष्ट्रात परत यावं?
नाही, आता मी दिल्लीत गेलो आहे, म्हणजे महाराष्ट्रात येण्याची इच्छाही पण नाही आणि आता माझं क्षेत्रही बदललं.
पण कधी संधी मिळाली नेतृत्व करायची महाराष्ट्रात तर?
नाही, मला यायचं
महाराष्ट्रात कोण तुम्हाला वाटतं की समजा आता कोण तुमची लेगसी महाराष्ट्रातली चालू शकेल असे कोण नेते तुम्हाला वाटतं महाराष्ट्रात?
नाही. आता महाराष्ट्राचं जे काय ते पक्षाचं नेतृत्व योग्य प्रकारे निर्णय घेईल आणि ठरवेल.
तुमच्या आम्ही खूप म्हणजे आता तुम्ही आता मगाशी खाण्याचा विषय काढला, मला तो आवर्जून विषय काढला. तुमच्या खाण्याच्या रील्स आम्ही सध्या बघतो प्रचंड व्हायरल होत असतात. तुम्ही रेसिपीज सांगतात, तुम्ही खाण्याच्या बाबत खूप आवडीने बोलत असतात. आत्ताही आपण झालो, आपण आता खाताना बोलत होतो या गोष्टी.
नाही, मी काय झालं की या कोविडच्या काळात मला वेळ मिळाला, त्यामुळे मी त्या ठिकाणी ते अनेक गोष्टी करायला शिकलो स्वतः.
हा.
आता नाही माझ्या आवडी, आता मी इथे नागपूरहून 10 मिनिटाच्या अंतरावर रिंग रोडवर एक बर्ड ऑक्सिजन पार्क बांधला. तिथे सगळी फळांची झाडं आहेत, तलाव आहे, सुंदर आहे पार्क. पण ती फळं फक्त पक्ष्यांकरता रिझर्व आहे, म्हणजे एकदम वेगळा. दुसरं नागपूरला एक दिव्यांगांकरता पहिलं मोठं दिव्यांग पार्क बांधला आहे. ते 9 पॅथी आहे, touch therapy, smell therapy, brain लिपी सगळं आहे, पाणी, वॉटर थेरपी. नंतर मी म्युझिकल फाउंटेन बांधले जगातला सुद्धा. तर माझा निर्णय वेगवेगळ्या गोष्टीबद्दल मला आवड पण आहे. आणि मी खऱ्या अर्थाने राजकारण हे सत्ताकारण नाही, हे समाजकारण आहे. म्हणजे राजकारण हे बृहत्तर राजनीती, लोकनीती आणि धर्मनीती, समाजकारण, राष्ट्रकारण, विकासकारण. त्यामुळे आता जे चालू आहे ते सत्ताकारण आहे. मी जी शिक्षा, स्वास्थ्य, सेवा, विकास या काम करतो, खूप प्रकल्पात काम करतो, शेतीत काम करतो. मला 9 डिलीट्स मिळाल्यात, त्यापैकी 5 मला कृषी विज्ञानात मिळालेल्या.
हो.
मी आता वॉटर कॉन्झर्वेशनवर काम करतो, ऑर्गॅनिक फार्मिंगवर काम करतो, हँडलूमवर करतो, हँडीक्राफ्ट्सवर करतो. ही बसले ही बांबूची खुर्ची आहे.
अच्छा.
तर हे माझी पॅशन आहे. बांबूपासून आता बांबू क्रॅश बॅरियर बनवले आहे.
ते पाशा पटेल पण खूप सांगत असतात, पाशा पटेल पण खूप बांबूच्या वस्तू त्यांचं खूप पॅशन आहे.
प्लास्टिकपासून पेटल. हां हो, पाशाला मीच बांबू शिकवला.
अच्छा.
हां, नंतर अनेक प्रकल्पात काम, ऑर्गॅनिक फार्मवर काम करतो मी. आता आमचं जे टॉयलेटचं पाणी आहे आम्ही महापालिका ते विकतो महाराष्ट्र राज्य वीज मंडळाला आणि आम्हाला 300 कोटी रुपये मिळतात. आता पाण्यातून जे कण निघाले त्याच्यात एक कल्चर ॲड करून मी त्याचं बायो फर्टिलायझर तयार करतो आहे. मी केसापासून अमिनो ॲसिड तयार करतो. आता रशियातून ऑर्गॅनिक कार्बनचं औषध आणलं. तर मी वेगवेगळे प्रयोग. माझ्याकडे आत्ता तुरी आहे, 6 फूट आहे.
अच्छा.
माझ्याकडे एकरी 88 टन ऊस झाला. माझी शेती आहे जवळ. कृषी, ग्रामीण, हँडलूम. मी आता पैठणी, बनारसी साडी आमच्या तिकडे दापोडा टेक्स्टाईल बनवायला सुरुवात केली. 400 रुपयात उत्तम कॉटनची साडी तयार केली.
नागपूरच.
चिंध्यांपासून गालीचे तयार केले. अनेक गोष्टी केल्या.
इंटरेस्टिंग आहे सगळं, तुम्हाला गोष्टी तुम्ही वेळ देतात. पण आता प्रचाराचा धुमाळी तुमची आता संपेल. तुमचा Nitin Gadkariंचा काय अंदाज आहे, महाराष्ट्रात काय चित्र असेल?
मला वाटतं आम्ही निश्चितपणे जिंकू यावेळी. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा विजय होईल आणि आमचं सरकार येईल.
ठीक आहे नितीनजी, तुमच्या प्रचाराची गडबड आहे, तुम्हाला पुढच्या डेस्टिनेशनला जायचं. आज टू the पॉईंटमध्ये थोडक्यात काय ना तुम्ही मनमोकळ्या गप्पा मारल्या नेहमीच्या अंदाजामध्ये, त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.